नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, उद्यापासून आपला श्रावण महिना सुरू होतो आहे. बरेच मद्यपी दारुडे, त्यांना आपण बेवडे म्हणतो, ते ह्या महिन्यात दारू सोडतात आणि कित्येकजण एक महिना दारूला स्पर्शही करत नाहीत. काही जण तर दसऱ्यापर्यंत वगैरे दारू पित नाही, गणपती गेल्यानंतर काही पित काय दारू, दसऱ्यानंतरसुद्धा. पण ते इतके निष्ठेने पाळणारे श्रावण श्रावण संपायची वाट बघत असतात, ह्याची मात्र वाईट वाटतं. ते कायम सोडत नाहीत. दारूमुळे अख्ख्या संसाराची धूळधाण होते, त्या माणसाचे शारीरिक नुकसान होतं, नाना तऱ्हेचे आजार होतात, अर्ध्या वयात कधी कधी मृत्यू होतो. असं दारूत असतं तरी काय, ज्याला बायकोची मिठी थांबू शकत नाही, लहान मुलांचा टाहो समजू थांबू शकत नाही, स्वतःच्या आईवडिलांच्या विरुद्ध डोळ्यातले अश्रू त्यांना थांबू शकत नाही दारूच्या दुकानात जाण्यापासून. इतकं दारूत काय इतकी ताकद असते, कसली जादू असते, आणि त्याने फायदा तर काहीच नाही. आर्थिक शारीरिक सगळं नुकसान नुकसान आहे. ही आज कविता आपण सादर करतोय, ही मालवणी कविता आहे. दारू पायी, दारू पायी काय होतं ते या कवितेत सांगितलेलं आहे. अर्थात ते सगळ्यांना माहितीच आहे, त्यात नवीन काहीच नाही आहे. पण एक मालवणी भाषेतली कविता आणि ती तुम्हाला नक्की आवडेल. आता कविता ऐकूया. दारू पायी. दारू तसा काय असता जी माणसाचं पशु बनवता. दारू तसा काय असता जी माणसाचं पशु बनवता. वय पत येळ नातेगोती माणूस सगळा विसरता. वय पत येळ नाती गोती माणूस सगळा विसरता. शंभर वेळा सोडल्याच्या शपथा घेऊन परत परत पिता. शंभर वेळा दारू सोडल्याच्या शपथा घेऊन परत परत पिता. सकाळी बरो गेलो माणूस रात्री झिंगत घरी येता. सकाळी बरो गेलो माणूस रात्री झिंगत घरी येता. दारूपायी सोन्यासारखं संसार तो नरक होता. दारूपायी सोन्यासारख्या संसार तो नरक होता. पैसो शरीर मान पान सगळ्याची माती होता. दारूपायी सोन्यासारख्या संसारातो नरक होता. पैसो शरीर मान पान सगळ्याची माती होता. समाजाचो काय बायको पोरांचोही विश्वास गमावता. दारुडो समाजाचोच काय पण बायको पोरांचोही विश्वास गमावता. दारुड्यांपायी त्यांकाय मान खाली घालूची लागता. दारुड्यापायी त्यांकाय मान खाली घालूची लागता बायको पोरांना. तर विचार करा, मुलं खाली खेळत असली आणि एखाद्याचा बाप झिंगत येत असला तर त्या लहान मुलांना कळत नाही. ते सांगतात ना, हे ते बघ तुझे पप्पा येतात झिंगत. अशा वेळी किंवा मोठी मुलं असतात, दहा पंधरा वीस वर्षाचे असतात आणि असं दुसऱ्या मुलं तेव्हा जेव्हा त्या बघतात त्या वडिलांना, तेव्हा त्या मुलांची काय अवस्था होत असेल याचा तरी विचार केला पाहिजे.
समाजातच काय पण बायको पोरांचा विश्वास गमावता. दारू पायी दारुड्यापायी त्यांकाय मान खाली घालूची लागता. दारूमुळेच माणसाक कुत्र्या मांजराची वागणूक मिळता. दारूपायीच माणसाक कुत्र्या मांजराची वागणूक मिळता. हेरवी टेटस मानणारे हेरवी स्टेटस मानणारे येळी तर देशी गावठी घेता. हेरवी स्टेटस मानणारो येळी तर देशी गावठी घेता. झील बापूस शिपाई साहेब एकाच ग्लासात पितत. झील बापूस साहेब आणि शिपाई एकाच ग्लासात पितत. दारूच्या नशेत नाही तर दारूसाठी चोरी आणि खूनही करतात. दारूच्या नशेत नाहीतर दारूसाठी चोरी खूनही करतात. झुरळाक घाबरणारो दारूत कोतवालाक दाटावता. झुरळाक घाबरणारो दारूत कोतवालाक दाटावता. भर रस्त्यात पंतप्रधानाकय खडे बोल सुनावता. भर रस्त्यातय पंतप्रधानाकय खडे बोल सुनावता. धड धाकट शरीराचो सापळो करून घेता. धड धाकट शरीराचो सापळो करून घेता. आपल्या वांगडा कुटुंबाक जिवंतपणे मरण देता. आपल्या वांगडा कुटुंबाक जिवंतपणे मरण देता. आता बघा ना, याच्यात म्हटलं आहे की झील बापू शिपाई साहेब एकाच ग्लासात पितात. तुम्ही कित्येक ठिकाणी बघितलं असेल, काही घरात चालतं वडील आणि मुलगा एकत्र पितात कंपनी. एकतर मी प्रसंग असा बघितला आहे की एका, आता मी ते डिपार्टमेंट सांगत नाही, पण सरकारी खात्याचा प्रमुख सरकारी खात्याचा प्रमुख आणि त्याच खात्यात ड्रायव्हरचं काम करणार माणूस. आता तो कमिशनर कुठे, खात्याचा प्रमुख म्हणजे कमिशनर आणि हा त्या खात्यामध्ये शिपाई. त्यांची ओळख नसते, पण एका छोट्याशा प्रसंगात ओळख होते. आणि मग तो त्या शिपायाच्या स्कूटरवरून पण कधी जातो फिरायला, पण आमच्यासमोर ते दोघेही एकत्र कित्येक महिने पित होते. इतकं वाईट वाटायचं की हा माणूस हेड ऑफ डिपार्टमेंट आहे, कमिशनर आहे, म्हणजे तिथे कमिशनर असतात, महापालिकेत नाही म्हणत आहे मी, दुसऱ्या डिपार्टमेंटला. तर तो कमिशनर आणि हा ड्रायव्हर, तर ते एकत्र प्यायला बसायचे. इतकी हालत, इतकी वाईट परिस्थिती आहे. या दारूत माणसाची पत, कोण वय पत काय सांभाळत नाही. ही कविता आवडली तर मित्रांनो लाईक करा. तुमचे काय अनुभव असतील असेच मी आता जसं सांगितलं तसं नक्की शेअर करा सगळ्यांना, कमेंटमध्ये लिहा, ऐकता येतील. आणि तुमचे कोण मित्रमंडळी जास्त पिणारे असतील, काय असतील किंवा न पिणारे असतील तरी ही कविता नक्की शेअर करा, सगळ्यांना ऐकू देत. आणि चॅनलला कोण नवीन असेल किंवा जुना कोण राहिला असेल चॅनल सबस्क्राईब करायचा तर नक्की करा. आता परत भेटू एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद.